अहिल्यानगर शहरामध्ये समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीनं आदर्श शिक्षक आणि शिक्षक जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळा पार पडलाय. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर येथील समीर भाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं आणि युथ आयकॉन फाउंडेशनच्या सहकार्याने शिक्षकांचा भव्य सन्मान सोहळा, आदर्श शिक्षक आणि शिक्षक जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात दिमाखात पार पडलाय. शिक्षकांचा सन्मान, त्यांचं योगदान आणि त्यांचं समाजकार्य अधोरेखित करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार तसेच शिक्षक जीवन पुरस्कार देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. यावेळी maharashtra राज्याचे माजी शिक्षण संचालक दिनकर टेमकर, शिक्षण विस्तार अधिकारी Shaikh Aleem, R T O Mehmood Sayyad, I T I प्राचार्य खालिद शेख, कादिर सर, कॉन्व्हेंट स्कूलच्या शहादा मॅडम आदींचा आदी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणातून शिक्षकांचं योगदान आणि समाज निर्मितीत शिक्षकांचं महत्त्व अधोरेखित केलं. शिक्षक समाजाचे दिशादर्शक असून त्यांना मिळणारा हा सन्मान म्हणजे समाजाचा सन्मान असल्याचं त्यांनी नमूद केलं. तर समाजाकडून झालेल्या या सन्मानामुळे शिक्षकांचा आत्मविश्वास अधिकच दृढ झाल्याचं पाहायला मिळालं. समीरभाई शेख आणि त्यांच्या फ्रेंड सर्कलच्या सदस्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. त्यांनी शिक्षकांच्या कार्याची दखल घेत त्यांचा सन्मानानं गौरव केलाय. यावेळी शिक्षकांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे आणि अभिमानाचे अश्रू उमटल्याचं पाहायला मिळालं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन युथ आयकॉन फाउंडेशनचे सबील सय्यद यांनी केले.
आज या ठिकाणी शिक्षक गौरव पुरस्कार कार्यक्रम झालेला आहे. शिक्षकांना पुरस्कार देणे म्हणजे ही ही संकल्पना ज्यांची आहे असे समीर भाई फ्रेंड सर्कल आणि युथ आयकॉन यांचे खूपच आभार मानावे लागणार आहे. कारण मी यापूर्वी पण सांगितलेलं आहे की सर्वात महत्त्वाचा घटक समाजातला शिक्षक आहे आणि बऱ्याच वेळा तोच शिक्षक दुर्लक्षित राहून जातो. तर या शिक्षकाला पुरस्कार देऊन त्याचा गौरव करण्यात करण्यापाठीमागे यांचा जो हेतू आहे की त्या शिक्षकाला प्रेरणा मिळावी आणि या शिक्षकांनी या समाजातील जे काही विद्यार्थी आहेत ते चांगल्या प्रकारे घडवावेत, यामध्ये त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. याच्या पाठीमागची त्यांची जी भावना आहे ती खूपच प्रशंसनीय आहे.
अनेक political कार्यक्रम होत असतात, तर या कार्यक्रमामध्ये politics काहीच नाहीये. फक्त आणि फक्त शिक्षकांचा गौरव करण्याकरिता त्यांनी सदर कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांचे समाजातील अनेक स्तरातून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे. आणि खरंच ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता काम केलेलं आहे त्यांचे मनापासून आभार.
आज आजचा हा आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रम खूप चांगला झाला आणि यामध्ये दोन कॅटेगरी त्यांनी ठेवल्या होत्या. एक चांगलं काम करणारे शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार आणि ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्राला वाहून घेतलं असे शिक्षकांना जीवन गौरव पुरस्कार दिला. त्यामुळे खूप अ, आनंददायी वातावरण निर्माण झालं आणि शिक्षकाप्रती समाजाचं जे ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी या संस्थेने चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असेच अ, चांगले सामाजिक उपक्रम यापुढे घेत राहावे.
प्रतिनिधी अकिज सय्यद, news today twenty four, Ahilyanagar.